आमदार महेंद्र थोरवे यांनी 2019च्या विधानसभेमध्ये बाजी मारल्यानंतर विकास कामांचा ओघ लावून धरला. अगदी थोड्याच कालावधीमध्ये शेकडो कोटी रुपयांच्या निधीमधून आमदार महेंद्र थोरवे यांनी मतदारसंघाचा कायापालट केला. विकास कामांची नांदी योग्य दिशेने चालू असतानाच माजी आमदारांनी 15 वर्षात काय केलं असा तिखट सवाल आमदार महेंद्र थोरवे यांनी सुरेश लाड यांना केला. त्यावर लगेचच आक्रमक होत माजी आमदार सुरेश लाड यांनी आमदार महेंद्र थोरवे यांना होऊ दे चर्चा म्हणत जाहीर चॅलेंज केलं आणि तसा भव्य बॅनरसुद्धा karjatमध्ये लावला. मी 15 वर्षात केलेल्या विकास कामांवर karjatच्या टिळक चौकात चर्चा करूयात असं म्हणत सुरेश लाड यांनी महेंद्र थोरवे यांना बॅनर लावत जाहीर आवाहन केलं. या चर्चेसाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी तारीख आणि वेळ द्यावी असं म्हणत सुरेश लाड यांनी विकास कामांच्या मुद्द्यावरून राजकीय वादळ उठवलं. आमदार महेंद्र थोरवे यांनी सुद्धा बॅनरबाजी करत मी जे बोललो त्यावर आजही ठाम आहे असा आत्मविश्वास व्यक्त केला. जर तुमच्या 15 वर्षाच्या विकास कामांपुढे माझी 5 वर्षात केलेली विकास कामं कमी पडली तर मी राजकीय संन्यास घेईल अशी भूमिका आमदार महेंद्र थोरवे यांनी बॅनरमधून मांडली. 2024च्या निवडणुकीच्या 2 महिने आधी आपण ही चर्चा करूयात असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी सुरेश लाड यांचं आवाहन हसत हसत स्वीकारलं. 2024च्या निवडणुका जवळ येऊन धडकल्यात. सगळेच उमेदवार एकमेकांवर टीका करत असताना सुधाकर घारे यांनी सुद्धा निवडणुकीच्या अग्निकुंडात झेप घेतलेली आहे. 1000 कोटी रुपयांचा निधी मतदारसंघाच्या विकासासाठी आणला असं आमदार म्हणत आहेत. मग तो निधी आणि विकास गेला कुठे असं म्हणत सुधाकर घारे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या विकास कामांवर प्रश्नचिन्ह उभं केलेलं आहे. आमदार महेंद्र थोरवे यांनी सुरेश लाड यांच्यावर टीका केली आणि त्यानंतर सुरेश लाड यांनी होऊ दे चर्चा म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांना जाहीर आव्हान दिलं. आता विकास कामांच्या मुद्द्यावरून सुधाकर घारे यांनी केलेल्या टीकेला आमदार महेंद्र थोरवे काय उत्तर देतात ह्याकडे सर्वांचं लक्ष आहे. निवडणुकांच्या 2 महिने आधी टिळक चौकात जनतेसमोर विकास कामांचा लेखाजोखा मांडू आणि चर्चा करू असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी प्रतिआवाहन केलेलंच आहे. मग ही चर्चा कधी होणार?
आणि या चर्चेला आमदार महेंद्र थोरवे विरुद्ध सुरेश लाड आणि दुसरीकडे सुधाकर घारे हे राजकीय तीन चेहरे एकाच व्यासपीठावर जनतेसमोर असणार का, याची उत्सुकता आतापासूनच लागलेली आहे. विकास कामं काय केली आणि निधीचा काय वापर केला हे सांगत मतदारसंघाचा झालेला कायापालट जनतेसमोर मांडण्यात आमदार महेंद्र थोरवे यशस्वी झाले तर विरोधकांना मात्र मोठी चपराक बसणार आहे. पण हे आवाहन देऊन वर्ष उलटलं, मग आता येत्या विधानसभा निवडणुकांच्या आधी त्याच आवाहनाची पूर्तता करत आमदार महेंद्र थोरवे नावाचं राजकीय वादळ विरोधकांवर धडकणार का, ह्याकडे सर्वांचं लक्ष आहे. आमदार महेंद्र थोरवे हे एक अनोखं विजन असणारे आमदार आहेत. त्यामुळे विकास कामांचा मुद्दा विरोधकांच्या तोंडावर मारत भेटा चौकात म्हणत आमदार महेंद्र थोरवे विरोधकांच्या प्रत्येक टीकेला उत्तर देतीलच, यात तीळ मात्रही शंका नाही.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.